हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण जाणार आहोत posheri इथलं रिव्हर रिच रिसॉर्ट येथे. तर आता आम्ही वाड्यावरनं निघालो आहोत आणि आज मी तुम्हाला posheri इथलं रिव्हर रिच रिसॉर्ट दाखवणार आहे. त्याचप्रमाणे तिथल्या फॅसिलिटीसुद्धा दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग आता आपण जाऊया आता रिव्हर रिच रिसॉर्ट येथे.
तर वाड्यावरून आम्ही निघालो आहोत posheri येथे जायला आणि पोशेरीवरून आपल्याला टर्न घ्यायचा आहे piplas रोडला आणि तिथेच आपलं रिसॉर्ट आहे, रिव्हर रिच विलेज रिसॉर्ट. एकदम सुंदर असं रिसॉर्ट आहे. नदी आहे सुंदर अशी, तिथे गेल्यावर तुम्हाला बघायलाच मिळेल. तर आता आपण चाललो आहोत रिव्हर रिच विलेज रिसॉर्ट येथे आणि इथला आजूबाजूचा परिसर अतिशय सुंदर आहे.
आता इथे गाडी पार्क केलेली आहे आणि छोटे छोटे बंगले सुद्धा आहेत राहायला इथे. आणि आता आम्ही आलो आहोत रिव्हर रिच विलेज रिसॉर्ट येथे, गाडी पार्क केलेली आहे.
तर आता आपण एंट्री करत आहोत river rich village resort Posheri Wada येथे. अतिशय सुंदर आणि मन प्रसन्न करणारं हे रिसॉर्ट आहे. तुम्हाला फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करायचं असेल आणि रिलॅक्स व्हायचं असेल तर हे रिसॉर्ट अगदी स्वस्तात मस्त आणि बेस्ट रिसॉर्ट आहे. आणि हे रिसॉर्ट पूर्णपणे नदीच्या काठी वसलेलं आहे आणि रिसॉर्टची रचनाच अशी केलेली आहे की त्यांनी पूर्ण इंटेरियर करत असताना पूर्ण निसर्गरम्य वातावरण ठेवलेलं आहे. त्यामुळे खरंच खूप छान प्रसन्न वाटतं. तुम्ही बघू शकता, एक लाकडी पूल ओलांडून जेव्हा तुम्ही खाली येता, खाली आल्यानंतर तिथे असंख्य असे वेगळ्या प्रकारचे झोके आहेत. त्या झोक्यांमध्ये बसून तुम्ही छान रिलॅक्स होऊ शकता. लहानांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना झोक्यामध्ये बसायला तर खूपच आवडतं. आणि मी रिसॉर्टमध्ये एंट्री केल्या केल्या पहिल्यांदा आस्वाद घेतला असेल तर येथील झोक्यांचा. आणि अतिशय सुंदर असे मस्त छान डेकोरेट केलेले इथे झोके आहेत. तर चला मग आता पुढे अजून आपल्याला बरंच काही बघायचं आहे. तर आता मी तुम्हाला दाखवते आहे रिसॉर्टमधील अजून वेगवेगळी ठिकाणं, वेगवेगळे पॉईंट. आता इथे बघा तुम्ही, खूप छान छोटे छोटे असे मस्त पॉईंट केलेले आहेत की तिथे बसून तुम्ही संध्याकाळचा नाश्ता करू शकता, चहाचा आस्वाद घेऊ शकता. आणि ते वेगवेगळे इतके सुंदर पॉईंट आहेत की तुम्ही तिथे असंख्य फोटो काढू शकता. आणि इथे उभे राहून मी तर मस्त फोटो काढून घेतलेले आहेत. आणि संध्याकाळचा चहा नाश्ता तर आम्ही इथेच बसून करणार आहे.
खूप सुंदर असा मस्त हा परिसर आहे. इथे मी तुम्हाला दाखवलेत असे बरेच पॉईंट आहेत आणि त्यांनी इतके सुंदर छान डेकोरेट केलेले आहेत, मस्त असे सजवलेले आहेत. तर तिथून हटावंसंच वाटत नाही. आणि जितकं मोठ्यांना रिलॅक्स होण्यासाठी, निवांत बसण्यासाठी पॉईंट आहेत, तेवढेच लहानांसाठी सुद्धा खूप छान ॲक्टिव्हिटी आहेत. इथे ॲडव्हेंचर पार्कसुद्धा आहे, त्यात वेगवेगळे तुम्ही बघितले तर ॲक्टिव्हिटी करू शकता. तर आमच्या इथे बघितले तर लहान मुलं तर मस्त आनंद घेतात आहेत किड झोनचा, पण मोठेसुद्धा त्यांच्याबरोबर आज लहान झालेले आहेत. तर इथे मस्त किड झोन आहे. इथे बघितलं तर वरती बघितलं तर क्रिकेटमध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल तर क्रिकेटसाठी सुद्धा छान असा ग्राउंड आहे, तर क्रिकेटसुद्धा तुम्ही तिथे खेळू शकता. आणि हा आहे इथला आजूबाजूचा परिसर, मी तुम्हाला दाखवून घेते. तर हा आहे आपल्याला फिरण्यासाठीचा भाग आणि आत्ता आपण बघणार आहोत मेन जिथे आपली जेवणाची सोय आहे, त्याचप्रमाणे वॉटर ॲक्टिव्हिटी आणि राहण्याची कशा पद्धतीची सोय आहे ते व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, इथनं आपण आतमध्ये एंट्री केल्यावर आहे आपला फूड झोन, म्हणजे जिथे आपली जेवणाची आणि सकाळच्या नाश्त्याची सोय आहे. तर सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण आणि रात्रीचं जेवण इथेच तुम्हाला मिळेल. आणि संध्याकाळचा नाश्ता हा लॉनमध्ये असतो बाहेर, जो आता आपण बघितला ना परिसर, तिथे बसून संध्याकाळचा नाश्ता आपल्याला करता येतो. तर बघा, सकाळी आल्यावर आपल्याला नाश्त्यामध्ये मिळत आहे चटणी, सांबार, मसाला डोसा आणि कांदे पोहे, त्याचप्रमाणे चहा, कॉफीसुद्धा आहे. आणि हा नाश्त्याचा जो मेनू आहे तो रोजचा वेगवेगळा असतो, पण नाश्ता इथला खूप छान होता. आल्या आल्या पहिल्यांदा सकाळी आल्यावर आम्ही 11 वाजता तरी पोचलो तिथे. काही मंडळी 10:30 आली, तर आल्यावर आम्ही नाश्ता केला. आता दुपारच्या जेवणामध्ये काय होतं, तर दुपारच्या जेवणामध्ये भात, डाळ, बटाट्याची भाजी पनीरची भाजी आणि चिकनचा रस्सा, त्याचप्रमाणे श्रीखंड आणि पुरीसुद्धा होते. तर हे आहे आमचं दुपारचं जेवणाचं ताट, तुम्ही बघू शकता. त्यामध्ये चिकनसुद्धा आहे, श्रीखंड पुरीसुद्धा आहे, पनीरची भाजी तर एकदम बेस्ट होती तिथले. आणि आता हा लागलेला आहे संध्याकाळचा नाश्ता. पाण्यामध्ये भिजून आल्यावर दुपारी मस्त झोप काढल्यावर आम्ही मस्त दुपारी सगळेजण झोपलेलो आणि संध्याकाळी नाश्त्याला लॉनमध्ये होता तो म्हणजे वडापाव, चटणी आणि मस्त इथला लेमन टी तर खूप छान होता. मस्तपैकी आम्ही सगळ्यांनी वडापावचा आस्वाद घेतला. चला मग रात्रीचा जेवणाचा मेनू बघूया. रात्रीच्या जेवणाच्या मेनूमध्ये होतं इथे लोणचं, त्याचप्रमाणे सलाड, पापड, चपाती, कारण दुपारी ऑलरेडी पुरी होती त्यामुळे रात्री जेवणामध्ये आहे इथे चपाती. आणि स्वीटमध्ये आहेत मस्त असे गुलाबजाम, गुलाबजाम आहे स्वीटमध्ये. आणि ऑलमोस्ट भात डाळ, दुपारी पण होतं भात डाळ, तेच भात डाळ. आणि नॉनव्हेजसाठी होतं चिकनचा रस्सा आणि अंडा करी होतं. आणि व्हेजसाठी होतं मस्त असा भेंडी मसाला आणि छोले होतं. जेवणसुद्धा खूप छान असं होतं. तर हा आहे पूर्ण असा दिवसभराचा मेनू असा की असा आहे जेवण इथे मिळतं आणि छान आहे, पोटभर जेवायला होतं, तुम्हाला हवं तेवढ्या वेळा तुम्ही घेऊ शकता. आणि हा झाला रात्रीचा मेनू. आणि इथला जो आजूबाजूचा परिसर आहे, जो जेवणाचा एरिया आहे तिथला आजूबाजूचा परिसर आहे तोही खूप सुंदर आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळचा नाश्ता करून आम्ही निघणार होतो. तर सकाळच्या नाश्त्यामध्ये होतं सांबार, इडली, चटणी आणि उपमा. आणि जिथे आपली जेवणाची सोय केलेली आहे, जेवणाचा तो भाग आहे तो अतिशय सुंदर आहे. म्हणजे या रिसॉर्टचं वैशिष्ट्य म्हणजे इथला एकूण एक कोपरा त्यांनी इतका सुंदर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तिथे बसून खरंच छान प्रसन्न वाटतं. आणि हा आहे आपले जेवणाची जिथे सोय आहे तो भाग. आणि खूप सुंदर अशा पेंटिंग तिथे त्यांनी वॉलवर केलेल्या आहेत. मागेच नदी आहे, त्यामुळे खूप छान प्रसन्न वाटतं. तुम्ही रिलॅक्स बसून तिथे चहाचा आस्वादसुद्धा घेऊ शकता. तुम्ही बघू शकता या वॉलवर त्यांनी किती सुंदर असं पेंटिंग केलेलं आहे. श्रीराम प्रभूंची ही पेंटिंग आहे आणि खूप छान आहे. तर ही झाली आपली तिथल्या जेवणाची सोय. आता आपण राहण्याची सोय बघणार आहोत. तर राहण्यासाठी इथे त्यांनी असे मोठे असे हॉल आहेत आणि इथे तुम्ही पूर्ण फॅमिली आले असेल तर फॅमिलीनी असे हॉल हवे असेल तर हॉल आहेत. त्याचप्रमाणे सेपरेट रूम हवे असेल तर रूमसुद्धा आहेत, वुडन कॉटेजसुद्धा आहेत आणि प्रत्येकाची फीज ही वेगवेगळी आहे. तर तुम्ही असे हॉल वगैरे घेऊनसुद्धा राहू शकता. आता आपण जाणार आहोत वॉटर ॲक्टिव्हिटी बघायला. तर आता आम्ही आलो आहोत मस्तपैकी सकाळचा नाश्ता करून पाण्यामध्ये. तर पाण्यामध्ये फार अशा तुम्हाला स्लाईड नाहीत, कारण फॅमिलीसाठी आहे, रिलॅक्स होण्यासाठी आहे, तर एकच स्लाईड आहे.
आणि ती पण खूप डीप आहे अशी. आणि इथे बघितलं तर पाण्यात भिजण्यासाठी असं मस्त केलेलं आहे. रिमझिम पाऊस पडतोय वरनं असं वाटतं. आणि मस्त असं तुम्हाला छान असं एन्जॉय करायचं असेल, म्युझिक लावून डान्स वगैरे करायचं असेल, पूलचा एन्जॉय करायचं असेल तर बेस्ट आहे. पण या रिसॉर्टचं काय आहे की एवढ्या वॉटर ॲक्टिव्हिटी नाही आहेत तुम्हाला. जर तुम्हाला रिलॅक्स होण्यासाठी फॅमिलीसोबत जायचं असेल तर बेस्ट आहे, पण वॉटर ॲक्टिव्हिटी तेवढ्याशा नाही आहेत. मस्तपैकी पाण्यात भिजल्यावर संध्याकाळी पुन्हासुद्धा तुम्ही इथे मस्त फिरून किंवा इथले जे इतर ॲक्टिव्हिटी आहेत लहान मुलांसाठी, त्या ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसुद्धा तुम्ही करू शकता. आणि सकाळीच इथे मस्त पाऊस पडलेला, त्यामुळे खूप छान प्रसन्न वाटत होतं. हे ओव्हरऑल असं आहे हे रिव्हर रिच रिसॉर्ट. आणि इथे वुडन कॉटेजसुद्धा आहे. तुम्हाला जर वुडन कॉटेजमध्ये राहायचं असेल तर तुम्ही तिथेसुद्धा राहू शकता. आणि तुमचं बुकिंग फोन करूनसुद्धा तुमचं बुकिंग होऊ शकतं. तर फॅमिलीसाठी अगदी बेस्ट, स्वस्तात मस्त आणि छान असं रिसॉर्ट आहे. तुम्ही सकाळी येऊन संध्याकाळी निघूसुद्धा शकता, पण आम्ही इथे स्टेला थांबलेलो. आणि खरंच बेस्ट रिसॉर्ट आहे. वन डे पिकनिकसाठी सुद्धा बेस्ट आहे. फक्त एवढंच की वाड्यावरनं जेव्हा तुम्ही पोशेरीवरनं थोडंसं आतमध्ये आहे हे रिसॉर्ट, त्यामुळे येताना जरा रस्ता तुम्ही स्वतःची गाडी असेल तर तुम्हाला हे रिसॉर्ट बेस्ट आहे. मग तर ओव्हरऑल असं आहे हे रिव्हर रिच विलेज रिसॉर्ट. आणि इथली फीस वेगवेगळी आहे, त्यामुळे तुम्ही तिथे इन्क्वायरी करून फीस संदर्भातली माहिती तुम्ही त्यांना फोन करून विचारू शकता. पण स्वस्तात मस्त छान असं रिसॉर्ट आहे. फॅमिलीबरोबर टाईम स्पेंड करण्यासाठी रिव्हर रिच विलेज रिसॉर्ट, तुम्हाला गेट टुगेदर करायचं असेल तर हे रिसॉर्ट बेस्ट आहे. आजचा व्हिडिओ हा इथेच संपवते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. आणि हो, या रिसॉर्टला आम्ही काय काय मज्जा केली, काय काय गेम खेळले ते तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर येणारे व्हिडिओसुद्धा तुम्ही तितक्याच आवडीने बघावे. आणि आजचा व्हिडिओ हा इथपर्यंत बघितल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभारी आहे. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.